नमस्कार मैत्रिणींनो, the Riya's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण तळणीचे मोदक कसे बनवायचे आणि त्यांना पंधरा ते वीस दिवस, जास्तीत जास्त तुम्ही महिनाभर त्यांना स्टोअर करून कसं ठेवू शकता ते पाहणार आहोत. आता काही दिवसानंतर गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. चला मग न व्हिडिओ न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वीच तुम्ही the Riya's किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण से रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं दोन वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. किसचं माप सांगितले तर एक वाटी किस आहे खोबऱ्याचं. मी इथं एक गॅस ऑन करून कढई गरम झालेली आहे, त्याच्यात वन स्पून पोहे खायचा वन स्पून तूप ॲड केलेलं आहे. तूप चांगलं वितळून झालेलं आहे. त्याच्यात आता आपल्याला खमंग खोबऱ्याचं किसाला भाजून घ्यायचं आहे. हे भाजताना खूप व्यवस्थित मंद गॅसवर भाजायचं आहे, जेणेकरून आपले जे मोदक आहेत ते आरामाने आपण महिनाभर त्यांना स्टोअर करू शकतो. इथं व्यवस्थित खमंग खोबऱ्याचं किस भाजून झालेलं आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. मी इथं गुळाला कट करून घेतलेलं होतं की जेणेकरून मेल्ट लवकर होतं गूळ कट केल्याने. तुम्ही अगदी अगदी ठेचून पण घेऊ शकतात, पण या पद्धतीने घेतलं तर गूळ लवकर मेल्ट होतो. आपल्याला गुळाला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे. गूळ आपला छान पद्धतीने मेल्ट झालेला आहे. आता आपण त्याच्यात ड्रायफ्रूट्स ॲड करूया. मी तर काजू आणि बदाम घेतलेले. इथं आता आपण थोडी जायफळ आणि वेलची पूड ॲड करूया. इथं गॅसची फ्लेम आता मी बंद करून दिलेली आहे. इथं मी अर्धा गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा घेतलेला आहे. आता आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जे मोदकचे ते पाते लाटण्यासाठी आपल्याला घट्टसरच गोळा हवा आहे. मैदा वापरणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही पूर्ण गव्हाचं पीठ पण घेऊ शकतात. मी तर मला लागेल तसं पाणी थोडं थोडं ॲड करून घट्टसर गोळा मळून झालेला आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. इथं गोळा मी पाच मिनटं रेस्ट करायला ठेवला होता. आता आपण त्याला गव्हाचं पीठ लावून लाटून घेऊया. छोटी छोटी लाटी घ्यायचे आहेत, अगदी आपल्याला बारीक लाटायचं आहे. आपण पुरी लाटतो त्या आकारानेच लाटायचं आहे, जास्त मोठं पण नाही लाटायचं आहे. बघू शकता तिथं लाटून झालेलं आहे आणि आपलं सारण जे बन बनवलेलं आहे ते पण गार झालेलं आहे व्यवस्थित, ते अगदी ड्राय झालेलं आहे. आता आपल्याला जेवढं मोदकमध्ये सारण भरायचं आहे तुम्ही तुमच्या याच्यानुसार भरू शकतात. मला लागलं मी तेवढं पोहे खायचं एक चम्मच एवढं भर टाकलेलं आहे. आणि आता आपण त्यांना व्यवस्थित फोल्ड करायचं आहे.
बघू शकतात मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एकदम छान आपल्याला छान पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या खूप छान पडल्या की मोदक दिसायला पण खूप सुंदर दिसतो. बघू शकतात दोघं बोटाच्या हात हाताने की आपल्याला एकदम असं चिमटी पकडतो तसं पकडायचं आहे आणि थोडं जोराने प्रेस करायचं आहे, जेणेकरून खूप छान कळी पडते. या पद्धतीने कळ्या पाडायला पण खूप सोप्या जातात आणि अगदी पटापट पडतात आणि मोदक दिसायला पण खूप सुंदर दिसतो. बघा मी तुम्हाला आता दाखवते. माझं इथं कळ्या पाडून पण झाले झालेलं आहे आणि फोल्ड पण करून झालेलं आहे. बघू शकता जवळून की मोदकला किती छान पद्धतीने कळ्या पडलेल्या आहेत आणि दिसायला किती सुंदर आणि आकर्षक दिसतोय मोदक. ही सर्वात सोपी पद्धत आहे कळ्या पाडायची. परत आपल्याला सेम मी तुम्हाला करून दाखवते. छोटीशी लाटी घेतलेली, परत आपल्याला पंचखाद्य लाटून घ्यायचं आहे. आता आपण सारण भरून घेऊ आणि परत आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकतात मी जवळून पण दाखवते तुम्हाला कळ्या कशा पाडायच्या. काही लोक कळ्या म्हणतात, काही लोक म्हणतात पाकळ्या म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बघू शकता तुम्ही जवळून सर्व कळ्या पाडून झालेल्या आहेत. आता आपण मोदकला फोल्ड करून घेऊया. बंद करून घ्यायचे वरती. मी याच पद्धतीने सर्व मोदक बनवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही खूप पटापट होतात, जास्त टाईम पण नाही लागत. अगदी तुम्ही घाई गडबडीमध्ये पण हे मोदक बनवू शकतात आणि महिनाभर आरामात स्टोअर करू शकतात. इथं माझे सर्व मोदक बनवून झालेले आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे साहित्यामध्ये माझे टोटल बारा मोदक झालेले आहेत. जर तुम्हाला एकवीस वगैरे मोदक बनवायचे असेल तुम्ही डबलचे साहित्य घ्यायचं आहे. हे आपल्याला मीडियम फ्लेमला तळून घ्यायचं आहे, हाय फ्लेमला नाही तळायचं आहे, मीडियम फ्लेमला तळायचं आहे. खूप क्रिस्पी होतात, अजिबात वातडे वगैरे होत नाही मोदक. आणि हे आरामाने तुम्ही महिनाभर स्टोअर करू शकतात. आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सर्व मोदक तळून घ्यायचे आहेत. हे मोदक खायला पण खूप छान लागतात. बघू शकता तुम्ही इथं मी छान पद्धतीने मोदकांना तळून घेतलेलं आहे आणि फायनली माझे इथं सर्व मोदक तळून झालेले आहेत.
बघू शकतात किती छान कळी वगैरे पडलेले आहेत. दिसायला पण खूप सुंदर दिसतात आणि खायला पण खूप छान लागतात. आणि कळी पाडायची पद ही सर्वात सोपी पद्धत आहे, अजिबात अवघड वाटणार नाही. दिसायला तरी अवघड दिसतात कळ्या, पण पाडायला खूप सोपे जातात. तुम्ही पण नक्की बनवा या पद्धतीने. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.